नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे चपाती. नाही, काय झालेलं, चपाती माझ्याकडे पाहुणे आलेले होते, चपाती जास्त बनलेली होती. तर वेस्ट करण्यापेक्षा अन्न वाया घालवायचं नाही, तर आपण चपातीपासून काय बनवू शकतो ते मी आज लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. माझ्याकडे चपाती पुष्कळ उरलेल्या, म्हटलं चला चपाती, अन्न हे परब्रह्म हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि अन्न वाया घालवायचं नाही. आपल्याला जेवण करायला तरी भेटतं, पुष्कळ लोकं असे आहेत त्यांना जेवण करायला भेटत नाही. म्हणून मी हा आज व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी टाकत आहे की अन्न वाया वेस्ट करायचं नाही. ठीक आहे, चपाती आहे माझ्याकडे उरलेले आहे, तर याचं मी काय बनवणार ती रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार की आज चपाती वगैरे वाया घालवायची नाही, आपण याच्यापासून खूप छान असा स्वयंपाक बनवू शकतो. बघा, नाश्त्यासाठी काही ना काही बनवतच असतो, तर चला आज एक नवीन रेसिपी बनवून दाखवत आहे मी. पोळी आहे, ठीक आहे. आता याला आपण बारीक याच्यामध्ये कापून घेऊया, बारीक बारीक असं या प्रकारे करून घेऊया. आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या प्रकारे असं बारीक करून घ्यायचं. आपल्याला जेवण करायला भेटत असतं, पुष्कळ लोकं असे आहे त्यांना जेवण करायला भेटत नाही, मग आपण अन्न वाया का बरं घालवायचं, काही तर बनवू शकतो आपण आणि खायला पण छान वाटतं आणि रोज आपल्याला नाश्त्यामध्ये काही ना काही लागतच असतं. तर म्हटलं चला आज एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, कोणीही शेअर न केलेली रेसिपी आहे. नवीन नवीन आपण तर बघतच असतो, पण ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही एकदा बनवणार तर रोज रोज बनवणार आणि वाटणार तुम्हाला की आपण चपाती जास्त बनवायला हवी. पाहुणे येतात, आपल्याकडे पुष्कळ चपाती वगैरे राहतात शिल्लक, तर म्हटलं चला आज मी तुमच्यासोबत शेअर करते. माझ्याकडे काल पाहुणे आलेले होते तर चपाती जास्त बनलेल्या, म्हणून मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. बघा, या प्रकारे असं बारीक करून घ्यायचं, खायला पण छान वाटतं आणि एक नवीन नाश्ता आपल्यासाठी बनतं. तुम्ही काय म्हणता याला तर कमेंट करून सांगा. बघा, या प्रकारे असं बारीक करून घ्यायचं. बारीक केलेलं आहे, याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. बघा, छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता आपण याच्यासाठी साहित्य लागणार आहे एक टोमॅटो, कांदा. टोमॅटोला धुवून टाकायचं. टोमॅटो धुवून टाकलेला आहे. आता याला आपण बारीक याच्यामध्ये कापूया. पाहुणे येतात, अन्न वाया जातं, म्हणून म्हटलं चला मी काहीतरी एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून आपल्याकडे चपाती राहिलेल्या आहे रात्रीच्या, ते आपल्या त्याच्यापासून आपण नाश्ता बनवू शकतो. म्हणून मी आज ही रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. टोमॅटो बारीक बारीक कापून घ्यायचा.
कमेंट करून सांगा कोणाकोणाकडे रात्रीच्या चपाती असतात तर त्या वेस्ट जातात. त्यांना वाटत असेल की काही ना काही आपण यापासून बनवायला पाहिजे, पण काही समजत नाही की काय बनवायचं, म्हणून मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे, ठीक आहे, आणि कांदा बारीक कापून घ्यायचा. तुम्ही काय म्हणता याला तर मला कमेंट करून सांगा. मी तर याला चुरमा कुटके असं म्हणत असते, तुम्ही नाव सांगा मला. चिवडा पण म्हणू शकता, तुम्हाला जे वाटत असेल ते. काय नाव देणार तुम्ही कमेंटमध्ये लिहा की काय म्हणतात तुम्ही त्याला. कांदा पण टोमॅटो कापलेला आहे बारीक बारीक, तसा कांदा पण कापून घ्यायचा. हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी लाल तिखटपासून आज ही रेसिपी बनवत आहे. बनवायला पण सोपी आणि खायला पण सोपी, आणि नाश्ता आपल्याला वेगवेगळ्या लागतंच आपल्याला. रोज रोज पोहा, इडली, डोसा खाऊन कंटाळा येतो ना, तर आज मी चटपटी रेसिपी अशी तुम्हाला शेअर करत आहे. बघा, कांदा आणि टोमॅटो मी बारीक याच्यामध्ये कापून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो बारीक बारीक याच्यामध्ये कापून घ्यायचा. आता आपण काय करायचं, बारीक असे हाताने केलेले आहे, मिक्सरमध्ये पण फिरू शकता, पण मला हाताने केलेले छान आवडतं. वेळ नसेल तुमच्याकडे तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरून घेऊ शकता. आता या वेळेला वेळ कोणाकडे आहे, कढई ठेवलेली आहे, गॅस लावून घ्यायचा आणि चपाती वेस्ट कोणाकोणाकडे जातं त्यांनी नक्की कमेंट करा आणि त्यांनी ही रेसिपी नक्की बनवून बघा. कधीच तुम्ही चपाती वेस्ट नाही करणार, ही रेसिपी नक्की बनवून बघाल, खायला पण छान आणि चटपटी रेसिपी. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं. किती लोक असे आहे ज्यांना अन्न भेटत नसते आणि आपण वेस्ट करतो. का बरं वेस्ट करायचं? आपण काहीतरी बनवू शकतो, नवीन डिश किंवा नवीन नाश्ता बनवू शकता, तर आपण बनवू शकता ना, आणि सहज घरी कमी साहित्यामध्ये बनवू शकता. चपाती तर रात्रीच्या आहेच आणि उन्हाळा आहे, आपल्याकडे पाहुणे येतात तर चपाती वगैरे राहतातच. तेल होऊ द्यायचं छान गरम. तेल गरम होत आहे, याच्यामध्ये जिरं टाकूया. बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार की मी काय बनवत आहे. कधीही न बघितलेली रेसिपी आहे. तेल झालं का चेक करूया, व्हायचं आहे तेल. बघा, जिरं सोडत आहे.
जिरं छान होऊ द्यायचं. याच्यामध्ये मी कांदा कापून घेतलेला होता बारीक, तो टाकत आहे. तुम्ही एकदा बनवली तर नेहमी नेहमी चपाती रात्रीला ठेवणार की मी ही डिश बनवायची. शेवटपर्यंत रेसिपी बघा, म्हणजे तुम्हाला कळणार की मी काय बनवत आहे. कांदा छान तेलामध्ये होऊ द्यायचा. बघा, छान असा कांदा तेलामध्ये होत आहे. हिरवी मिरची पण टाकू शकता तुम्ही, मी इथे हिरवी मिरचीचा वापर नाही करत आहे. कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता यासाठी टाकायचा, आपल्या केसांसाठी पण छान असतो आणि चविष्ट लागतं. जेव्हा आपण ही रेसिपी बनवत आहे तर खाण्याकरिता चविष्ट लागतं. कढीपत्ता टाकलेला आहे. टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, टोमॅटो टाकायचा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. असेच मी नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार. बनवायला पण सोपी आणि एक नाश्ता पण बनवू शकतो. नवीन नाश्ता आपण घरीच सहज बनवू शकतो. काय बनवायचं नाश्ता रोज रोज पण विचारच पडतो. तर म्हटलं चला आज ही रेसिपी मी बनवतच आहे तर तुमच्याशी शेअर करत आहे. बघा, छान असे टोमॅटो होऊ द्यायचं. टोमॅटो होण्याकरिता याच्यामध्ये थोडं मीठ सोडायचं. मीठ सोडलेलं आहे. मीठ का टाकायचं टोमॅटो होण्याकरिता? मीठ टाकलं तर टोमॅटो छान असे बारीक होऊन जातात, शिजतात छान टोमॅटो, म्हणून थोडं मीठ टाकायचं. उन्हाळा आहे, पाहुणे येतात, आपल्याकडे शिल्लक राहतात चपाती. माझ्याचकडे काल पाहुणे आले होते, चपाती शिल्लक आहे, तर म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. म्हटलं चपातीचा काहीतरी नाश्ता बनवूया. आणि ज्यांना पण व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. टोमॅटो छान होत आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकूया. स्किप करू नका, शेवटपर्यंत रेसिपी बघा, म्हणजे तुम्हाला कळणार की मी काय काय मसाला वगैरे टाकत आहे. तिखट टाकायचं. आपण किती घेतलेले आहे चपाती? 3.5. अन्न शिल्लक होते माझ्याकडे चपाती, म्हटलं चला काहीतरी बनवूया. धनी पावडर टाकायचं थोडं, हळद टाकायची, आणि छान असं टोमॅटो शिजू द्यायचे. बघा छान असे टोमॅटो शिजत आहे. टोमॅटो शिजत आहे तेव्हापर्यंत आपण जे चपातीचा चुरमा करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये मीठ टाकूया. याच्यामध्ये मीठ टाकत आहे मी. बघा चवीनुसार मीठ टाकायचं. मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडे आपण टोमॅटोमध्ये मीठ सोडलेले होते म्हणून मी कमी टाकत आहे मीठ. ओके, आता आपण कोथिंबीर कापून घेऊया. कोणाकोणाकडे चपाती शिल्लक राहतात त्यांनी ही नवीन डिश बनवून बघा, खायला पण छान वाटतं आणि नाश्ता पण बनवू शकतो आपण सहज. बघा छान असे टोमॅटो होत आहे, होत आहे ना छान टोमॅटो. म्हणून थोडं मीठ सोडायचं, तिखट आणि छान होऊ द्यायचं. आता मी कोथिंबीर कापून घेत आहे. बारीक असा कोथिंबीर कापून घ्यायचा. तुम्ही याच्यामध्ये दही पण टाकू शकता. मी काय करणार, जेव्हा प्लेटमध्ये सर्व करणार म्हणजे खाण्याकरिता घेणार तेव्हा मी बाजूला एका वाटीमध्ये दही घेणार. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये दही पण टाकू शकता. मी बाजूला घेत असते, म्हणजे एका वाटीमध्ये दही बाजूला घेत असते. बघा छान असे टोमॅटो होत आहे. टोमॅटो होत आहे. आता आपण याच्यामध्ये जे बारीक कुटके करून घेतले होते ते टाकूया. बघा असे या प्रकारे बारीक करून घ्यायचं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. सोपी पण आहे, चपाती वेस्ट पण नाही जाणार आणि खायला पण छान वाटणार. ज्यांच्या इकडे रात्रीच्या चपाती राहत असेल त्यांनी सकाळी हा नाश्ता बनवा, वेस्ट नाही घालवायचं रेसिपी चपाती. बघा छान असा आपला नाश्ता बनवून तयार आहे. बघा छान असा बनलेला आहे ना नाश्ता. कोणाकोणाला आवडला त्यांनी कमेंट, लाईक आणि करून पण बघा. थोडं शिजू द्यायचं. बघा छान असे बनत आहे आपले कुटके चिवडा. तुम्ही काय नाव देणार कमेंट करून सांगा.
आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. मी बाजूला दही काढून घेत आहे. तुम्ही जे आपण नाश्ता बनवलेला आहे त्याच्यामध्ये पण दही टाकू शकता. मी बाजूला दही घेत आहे. आणि बघा, छान असे आपले कुटके शिजून आहे, बनला आहे ना रात्रीच्या चपातीपासून एक नवीन नाश्ता. छान असा नाश्ता बनून तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया. कोणाकोणाला आवडली ही रेसिपी त्यांनी नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. छान असा आपला नाश्ता बनवून तयार आहे. बघा, कोणाचकडे चपाती वेस्ट जाणार नाही, त्याच्यापासून तुम्ही एक नवीन नाश्ता बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye. Recipe बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. झालं.